एक मुलगा असतो, तो नेहमी एक तक्रार करत असतो की मला माझ्या मनानुसार ध्येय गाठता येत नाही. ध्येय म्हणजे काय? ठरवलेली गोष्ट करणे. मग तो अनेक वेळा करण्याचा प्रयत्न करत राहतो, परंतु त्याचं एक गोष्ट चुकते. एकाच वेळेस तो खूप जास्त गोष्टी करायचा विचार करतो. ध्येय कसं असते? जी गोष्ट आपण ठरवली तीच करायची, ती साध्य झाल्याच्यानंतर दुसरी करायची. मग त्या मुलाला त्याचे वडील एका गुरुकडे नेतात आणि गुरुकडे नेल्याच्या नंतर त्याला सांगतात की गुरुकडे नेल्याच्यानंतर त्या गुरुला सांगतात की हा मुलगा माझा आत्मविश्वास याचा कमी झालेला आहे, हा म्हणतो मी ठरवलेली गोष्ट करू शकत नाही, बाकीचे सगळे करतात, मला करताच येत नाही. मग गुरु काय सांगतात त्याला, संध्याकाळी येतो रात्र झाल्याच्या नंतर, आणि रात्र झाल्याच्या नंतर मुलगा जातो आणि त्याचे वडीलही जातात. ते गुरु काय करतात, त्याच्या हातामध्ये एक दिवा देतात, असा दिवा, आणि दिवा पेटवतात आणि गर्द काळोख असतं त्या जंगलामध्ये संपूर्ण, आणि सांगतात की तू आता या जंगलाची एक चक्कर मारून ये दोन तीन तासामध्ये. तो मुलगा म्हणाला, कसं शक्य आहे, इतका गर्द काळोख अंधार आहे आणि मी त्या जंगलामधून चक्कर मारून कसा येणार? ते गुरु म्हणाले, तू प्रयत्न तर कर, सुरू तर हो, एक पाऊल पुढे तर टाक. आणि त्याने असा दिवा घेतला आणि दोन तीन पावलं टाकले. तो थोडासा पुढे गेला, परत पुढे गेला, परत पुढे गेला, आणि असं हळू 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 तो तीन ते चार तासामध्ये जंगलाला एक पूर्ण चक्कर मारून आला. आणि परत त्या गुरुजवळ आला, म्हणाला, गुरु हे काय आहे? गुरुजी हे काय आहे? दिवा हातात गेला आणि पूर्ण चक्कर मारून मी आलो, यामधून काय सांगायचं आहे तुम्हाला? गुरु म्हणाले, जेव्हा मी दिवा लावला नव्हता तेव्हा काय होतं? पूर्ण अंधार होता. जेव्हा मी दिवा लावला तेव्हा काय झालं? उजेड झाला. किती उजेड झाला रे? सूर्य एवढा उजेड झाला का? किती उजेड झाला मग? छोटासा, कमी उजेड झाला. परंतु गुरुजीने त्याला सांगितलं, उजेड कमी जरी असला परंतु तुला पाऊल टाकता येईल एवढा उजेड पडला होता की नाही दिव्याने? मग हळूहळू हळू जाता जाता तू संपूर्ण जंगलाची चक्कर मारून आला. जर तुला उजेड दिसलाच नसता किंवा जर या उजेडाने तुला तुझ्या पावलापुरतं दिसलं नसतं तर तू चक्कर मारून आला असता का? नाही. मग बाळा तू काय कर, ध्येय गाठताना सुद्धा जेवढं दिसते पहिल्यांदा तेवढंच पूर्ण कर. मी तुला जी गोष्ट सांगितली ही या जंगलाच्या अंधाराच्या आणि दिव्याच्या उदाहरणावरून हे सांगायचा प्रयत्न केला की जेव्हा काहीच नव्हतं तेव्हा पूर्ण अंधार होता, परंतु दिवा आपण जाळल्याच्या नंतर आपल्या पायापुरतं तीन चार पाऊल टाकू एवढं तरी उजेड मिळाला की नाही? असंच ध्येय असते. दोन दोन तीन तीन दोन दोन तीन तीन पावलाने पुढे पुढे सरकत सरकत ध्येयाकडे आपण जाऊ शकतो. तो मुलगा त्या गुरुजीच्या पाया पडला आणि म्हणाला, आपण धन्य आहात, आपण सर्वांनी म्हणजे आपण माझे काय डोळे उघडले. बरेचदा आपलंही होते असं अभ्यासाच्या बाबतीत, कसं एकदाच सगळे विषय आपल्याला करायचे असतात, आहे की नाही? हे राहिलं ते राहिलं ते राहिलं, पण सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, पहिलं दुसरं तिसरं पाऊल ज्या मुलांनी टाकलं दिवा घेऊन, जे आपल्या हातात आहे पहिल्यांदा ते मोकळं करून टाकायचं, पूर्ण करायचं, ते झाल्याच्यानंतर दुसरं घ्यायचं. एकदम आपल्या अंगावर खूप ओझा आहे अभ्यासाचा असं लक्षात घ्यायचं नाही. म्हणून आपण ठरवलेली गोष्ट, समजा तुम्ही जर आज ठरवलं की मला मोठं झाल्याच्या नंतर
इंजिनियर बनायचं.
इंजिनियर बनायचं, विद्याला इंजिनियर बनायचं, अजून पोलीस बनायचं, बरं तुला डॉक्टर बनायचं, I P S officer, cricketer, जे बनायचं असेल ते, पण तुम्ही आजच ते बनवू शकता का?
मला पोलीस बनायचं. नाही.
आजपासून तुमचं खूप मोठं ध्येय आहे, हळूहळू हळूहळू त्या गोष्टीकडे आपल्याला जावं लागेल. आणि त्या गुरुजीने त्या मुलाला तेच सांगितलं, एकदम मोठं ध्येय एकदम साध्य होत नसते. म्हणून आपण सुद्धा काय करायचं, सतत सतत प्रयत्न करत राहायचा, तेव्हा आपल्याला मोठं ध्येय मिळत असते.